नमस्कार फ्रेंड्स, वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीला मोहिनी एकादशी म्हणतात. धर्मशास्त्रानुसार ही तिथी सर्व पापांना दूर करणारी आहे. या व्रताच्या प्रभावाने मनुष्याला मोह आणि पापांपासून मुक्ती मिळते. या दिवशी भगवान विष्णूंच्या मोहिनी रूपाची पूजा केली जाते आणि या दिवशी भगवान विष्णू सोबत तुळस आणि पिंपळाची पूजा करायची परंपरा आहे. चला तर जाणून घेऊया या मोहिनी एकादशी व्रताचे अधिक महत्त्व आणि कथा. मोहिनी एकादशीला भगवान विष्णूंचे मोहिनी रूप मानले जाते. समुद्रमंथनानंतर बाहेर पडलेले अमृत कलश मिळवण्यासाठी देवता आणि राक्षसांमध्ये वाद झाला. हा वाद पाहून देवतांनी भगवान विष्णूची मदत मागितली. मग राक्षसांचे लक्ष कलशाच्या अमृतापासून दूर करण्यासाठी भगवान विष्णूने मोहिनीचे रूप धारण केले. भगवान विष्णूंचे सुंदर स्त्री रूप पाहून राक्षस आकर्षित झाले व त्यांचे लक्ष विचलित झाल्यामुळे देवतांनी त्याच वेळेस संधी साधून अमृताचे प्राशन केले. ही घटना वैशाख महिन्याच्या शुद्ध एकादशीला घडली अशी लोकमान्यता असल्याचे सांगितले जाते. त्यामुळे ही एकादशी मोहिनी एकादशी म्हणून ओळखली जाते. यंदा हे व्रत 8 मे 2025 रोजी येत आहे. या दिवशी मोहिनी एकादशी व्रत आणि श्री विष्णू पूजनाचा संकल्प करावा. श्री विष्णूंची चौरंगावर स्थापना करावी, आवाहन करावे. यानंतर पंचामृताने अभिषेक करून नैवेद्य दाखवावा. नंतर वस्त्र, गंध, अक्षदा, तुळशीची पाने, पिवळी फुले आणि फळे श्री विष्णूंना अर्पण करावीत. धूप, दीप आणि नैवेद्य दाखवून श्री विष्णूंची आरती करावी. यानंतर मनापासून नमस्कार करून सर्वांना प्रसाद वाटप करावे. शक्य असल्यास सर्वांनी मिळून विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे किंवा श्रवण करावे. यथाशक्ती दान करावे. या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय हा जप 108 वेळा करावा. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.